हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा, पूजा मंडे vlog यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते म्हणजे नवीन vlogमध्ये. आणि तुम्ही म्हणताल हात का नाचवायला लागले? नाचवायला लागलेली नाही, मला ती सवयच आहे हातवारे अशी करायची व्हिडिओ वगैरे चालू असताना. नाहीतर म्हणचाल मेहंदी काढल्या म्हणून दाखवायला लागले काय, आणि ती तर दाखवणारच आहे. बघू शकते मी रात्री मेहंदी काढलेली, म्हणजे असंच मला खूप दिवसातून मेहंदी काढायची इच्छा झाली. एकदम असं कोण दिसलं ड्रॉवरमध्ये म्हणून मी मेहंदी काढलेली आहे. बघा कसली मस्त आहे आणि रंगली आहे पण छान. <laughs> चला तर मग आज काय माहिती आहे का, आज हे जाणार आहेत खेकडं पकडायला. मग मी म्हटलं त्यांना येताना चिकन घेऊन या. चिकन घेऊन येणार आहेत ते आणि त्याचं मी मस्त अशी चिकन बिर्याणी बनवणार आहे माझ्या स्टाईलमध्ये, म्हणजे मी जशी बनवते ना तशी. उगीच कुणी जज करू नका की असंच टाकलंय तसंच टाकलंय किंवा असंच केले तसंच केलं असं कोणी म्हणू नका, कारण मी जशी बनवते ना तशी घरच्यांना आमच्या सगळ्यांना आवडते. आणि आमचं हे तर का नाही त्यांचं पोट भरतंय पण मन भरत नाही ती बिर्याणी खाऊन, अशा पद्धतीची बिर्याणी बनवते मी. तर ती बिर्याणी कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे आणि सोबतच रस्सा पण दाखवणार आहे. पातळ रस्सा बनवणार आहे. बटर चिकन जरासं ग्रेव्ही टाईप असते पण तसं नाही बनवणार. चला तर मग vlogला स्टार्ट करूया.
हे आणले अर्धा किलो चिकन, हे आमच्या तिघांसाठी आहे बरं का. दादा जेवायला येणार आहेत, येणार आहेत का नाही हे पण काय माहीत नाही मला नक्की, पण म्हटलं अर्धा किलो आणा, मग त्याच्यामध्ये मी पातळ रस्सा आणि बिर्याणी बनवीन. मग आता सगळ्यात आधी एका भांड्यात चिकन सोडून घेतलं आणि हे कट पण करून घेतलं बघा, कारण ती मोठं मोठं पीस असते ती दिलेलं असते ते देताना, ते काय म्हणते त्याला भई असतेत का नाही, ते मोठं मोठंच पीस देतात, म्हणून मी जरा विळीनं चिरून घेतलं. नंतर हे एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे मला, कारण का मला लई घाण वाटते बाबा ते कसलं असतं त्यांचं ते ठोकळा तोडायचा आणि त्याच्यातनं ते तोडून देते, काय ते कवा धुतलेलं असतंय का नसतंय कोणास ठाऊक, मला ती लई घाण वाटते, म्हणून मी एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेते चिकन, मगच करायला घेत असते.
आणि हा व्हिडिओ मी म्यूट केला आहे बरं का, म्हणजे कसं माहिती आहे का, जेवण बनवत होती मी त्यावेळेला TV चालू होती आणि TVवरती सॉन्ग चालू होतं, आणि मग आता तसंच जर मी आवाज ठेवला तर ह्याला कॉपीराईट पडेल. बोललेला वगैरे आवाज असता का नाही तर मी ठेवलं असतं तसंच, पण नको बाबा कॉपीराईट पडेल म्हणून हे म्यूट केलेलं आहे बघा. आता हे चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे, ह्यामध्ये 1 चमचा हळद टाकल्या, आलं लसूण पेस्ट 1 चमचा आणि मीठ टाकले, म्हणजे चांगलं मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सगळं मिक्स करून घेऊया हातानं आणि एक 10 ते 15 मिनटं मॅरिनेट करायला ठेवूया. म्हणजे चिकनच्या रस्स्यामध्ये, सॉरी चिकनमध्ये मीठ सगळं मुरलं की नाही असं पाणी सुटतं आणि छान असा रस्सा होतो चविष्ट. तर हे बाजूला ठेवूया आणि एका कढईमध्ये तेल टाकूया. 2-3 चमचे टाकलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. नंतर ह्यामध्ये शिजवून घेतलेलंच म्हणत्या आपण मॅरिनेट करून घेतलेलं जे चिकन आहे की नाही ते टाकून घेतलं आणि सगळं आता हलवून घेऊया.
1-2 मिनटं व्यवस्थित हलवूनच घ्यायचं आहे, डायरेक्ट पाणी टाकायचं नाही. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकल्या. कोथिंबीर तेवढी मला सगळ्या जेवणात लागते बाबा. आमच्या सासूबाई तर मला म्हणतात कोथिंबीरीचं लय वेडा येईल, सगळ्या जेवणात तिला कोथिंबीर लागते म्हणजे लागतेच. कोथिंबीर टाकली नाही, सगळं आता हलवून घेतलं बघा. आणि ह्यामध्येच मी बाजूच्या ह्याच्यावरती गरम पाणी करून घेतलेलं होतं एका तांब्यात, ते पाणी टाकून घेऊया. गरमच पाणी टाकायचं, म्हणजे पूर्ण गरम नाही, कोमट पाणी असलं तरी चालतंय. हे टाकून घेतले आणि आता आणखीन एकदा मिक्स करून घेतलं पळीनं. ह्यावरती आता प्लेट झाकूया, म्हणजे चांगलं शिजवून घेऊया. मी कुकरमध्ये पण शिजवते बघा, पण आता रेसिपी दाखवायच्या म्हटल्यानंतर कढईमध्येच तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे चांगलं शिजवून घेऊया. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला म्हणजे दुसऱ्या शेगडीवरती आपण भात शिजत घालूया. निम्मा भात शिजवून घ्यायचा आहे बिर्याणी करायसाठी. तर एका पातेल्यामध्ये पाणी टाकले सगळ्यात आधी, नंतर ह्यामध्ये तेल टाकले 1 चमचा, छोटा चमचा टाकलेला आहे. आणि खडे मसाले म्हणजे तमालपत्र, दालचिनी आणि जे चक्री फुल असतं ते हे सगळं टाकलं आहे खडा मसाला. आणि तीळ थोडंसं होतं ते आणि काय म्हणतात ते मिरं ते पण टाकलेलं आहे. हे सगळं हलवून घेतलं आणि थोडंसं मीठ पण टाकलं बरं का ह्याच्याबरोबरच. आणि हे मी इंद्रायणी तांदूळ घेतले बघा, हे आमचं घरचं इंद्रायणी तांदूळ आहे. आणि मी बिर्याणी बनवताना का नाही कायम इंद्रायणी तांदळाचीच बनवते बघा. बाहेरचं ते बासमती तांदूळ असतं की नाही म्हणजे बिर्याणीसाठीचं, त्याची पण बनवते कधी कधी तर, पण आम्हाला जास्त इंद्रायणी तांदळाचीच आवडते म्हणून आम्ही इंद्रायणी तांदळाचीच बनवतो. तर हे सगळं मिक्स करून घेतलं आणखीन एकदा. आणि ह्याला आता दिवस शिजवायला ठेवून म्हणजे एक 10 ते 15 मिनिट लागलं मला मंद आचेवरती, जास्त पण नाही, एक 70 ते 80% शिजवून घ्यायचं आहे आपल्याला हा भात. तर भात शिजतोय, चिकन पण शिजतोय, तोपर्यंत आपण करूया मसाल्याची तयारी. तर हे पापड रोस्टेड जाळी आहे बघा, मी कराडला गेली होती की नाही ह्याला काय म्हणतात त्याला कृषी प्रदर्शन होतं तिथून आणलेली बघा. याचा मला लई यूज होतोय बरं का रेसिपीसाठी. तर यामध्ये आता एक टोमॅटो आणि कांदा 2 मध्यम आकाराचं घेतलेला आहे, ते टोमॅटोला 2 असे चिरा पाडून घेतले त्या. आणि आता हे भाजून घेऊया चांगलं, म्हणजे मस्त अशी ग्रेव्ही करायची आहे आपल्याला. आता हे चिकन बहुतेक शिजलंय बघूया. तर बघू शकता तुटायला लागले हातानं, शिजलंय चिकन. चिकन शिजतंय. आता मसाला पण तयार करून घेऊया लागोलाग. तर हे आता टोमॅटो आणि कांदा पण चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घेतले. थंड होऊन देऊया 5-10 मिनिटं. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते आपण जे कांदा भाजून घेतलेला आहे की नाही ते असं नुसतं त्याचं 2-2 तुकडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. ते आता मऊ झालेलं आहे, लगेच बारीक पण होतंय मिक्सरमध्येच, त्यामुळे नुसतं असं एक एक दोन दोन तुकडं करून टाकायचं. टोमॅटोच्या वरची जी साल असते की नाही ते पण काढून घेतल्या.
आणि आता टाकून घेतलं मिक्सरच्या भांड्यात. आता ह्याचबरोबर आपल्याला अद्रकचा थोडा तुकडा टाकायचा आहे आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या पण टाकून घ्यायच्या आहेत आणि बारीक कोथिंबीर घ्यायची आहे. त्याच्यात देठ जरी असलं तरी पण चालतंय बरं का, कारण आपल्याला ग्रेव्हीच करायची आहे. त्यामध्ये पाणी टाकूया आणि मस्त अशी ग्रेव्ही तयार करून घेऊया. मिक्सर माझा झाला आहे खराब, आता पलीकडच्या घरातून जाऊन मिक्सरमधून आणूया करून. तर बघू शकता ग्रेव्ही तयार झालेली. आता एक कढई घेऊया आणि कढईमध्ये एक 3 चमचे मी तेल गरम करून घेतलं आणि तयार केलेली जी ग्रेव्ही होती की नाही ती आता तेलामध्ये टाकली आहे. निम्मी ग्रेव्ही टाकलेली आहे बघा, सगळी टाकलेली नाही, कारण आपल्याला बिर्याणीमध्ये पण हीच ग्रेव्ही वापरायची आहे. आता ही ग्रेव्ही चांगली तेल सुटेपर्यंत भाजून घेतली बघा. नंतर ह्यामध्ये मी टाकलेला आहे खोबऱ्याचा खीस. तर माझ्याकडे खोबरं नव्हतं म्हणून मी ह्याच्यामध्ये खीस वापरला आहे बघा खोबऱ्याचा. तर तुम्ही ज्या वेळेला टोमॅटो आणि कांदा भाजता का नाही त्याचबरोबर खोबऱ्याचा तुकडा पण त्याच्याबरोबरच भाजायचा आणि ते ग्रेव्हीमध्येच बारीक करून घ्यायचा. तर माझ्याकडं खीस होता म्हणून मी टाकला. आता ह्यामध्येच आपण लाल तिखट टाकूया. आणि बघा माझा मोबाईल सारखा बंदच पडायला लागलेला, ह्यामध्ये थोडंसं मी आळणी पाणी पण टाकले बरं का मसाला चांगला भाजायसाठी. मग बघू शकता हे सगळं मिक्स करून घेतला मसाला, म्हणजे चांगला शिजवून घेतला तेलामध्ये. नंतर ह्यामध्येच आपण चिकन शिजवून घेतलेलं ते आणि आळणी पाणी होतं का नाही ते सगळं टाकून घेऊया. थोडंसं गरम पाणी पण ॲड केलं ह्याच्यामध्येच. आणि काय म्हणतात ते चिकन मसाला थोडासा टाकला आहे, सुहाना चिकन मसाला, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. आता हे सगळं हलवून घेतलेलं आहे आणि मीठ वगैरे टाकायची गरज नाही, कारण आपण चिकन शिजवताना मीठ टाकलेलं होतं, खाताना आपल्याला लागलं तर आपण टाकू शकतोय. आता हे असं मस्त एक 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती उकळी आणून द्यायची चिकनच्या रश्श्याला. तर तयार झालाय बघा कसला झणझणीत असा रस्सा. दादांना तर इतका आवडला की नाही हा रस्सा खाताना, ते संपेपर्यंत खात होते पण म्हणतच होते एक नंबर झाला, एक नंबर झालाय. तर आता हा रस्सा तर झालाय, आता आपण चिकन बिर्याणी बनवूया. तर एका पातेल्यामध्ये मी तेल टाकून घेतले 2 चमचा आणि ते गरम करून घेतलं. आणि एक मोठा बारीक चिरलेला म्हणजे लांबडा पातळ चिरलेला कांदा घेतला आणि तो चिरून ह्यामध्ये टाकलाय. आता हा कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेतला सगळ्यात आधी. ह्यामध्ये एक 4 ते 5 काजू पण टाकलेत बघा मी. आणि जे आपण ग्रेव्ही तयार केलेली होती की नाही कांदा टोमॅटोची, ही ग्रेव्ही आता ह्यामध्ये मी ॲड केलेली आहे बघा कांद्याबरोबरच. आता हे सगळं मिक्स करून घेऊया, म्हणजे कांदा आणि ही ग्रेव्ही एकजीव होईपर्यंत चांगली भाजून घेऊया. तर बघू शकताय चांगली भाजलेले. तर ह्यामध्येच आपण टाकूया सुहाना बिर्याणी मसाला. हा बिर्याणी मसाला बघा कुठल्या पण दुकानामध्ये अवेलेबल असतोच. हा मसाला टाकून घेतलाय आणि हा आता तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घेतलाय बघा मिनिटभर. ह्यामध्येच लाल तिखट पण टाकलंय. त्यावेळेला मोबाईल बंद पडला होता बघा, त्यामुळे ती काय दावू शकली नाही मी. थोडंसं 1 चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. आता ह्याचबरोबर आपण आता ह्याच्यामध्ये चिकनचं आणि पाणी आणि चिकनचं जे पीस काढून ठेवलं होतं का नाही चिकन बिर्याणीमध्ये टाकण्यासाठी ते टाकून घेतले आणि व्यवस्थित मिक्स करून खळखळ उकळी आणून दिल्या. आता हा बघा भात शिजवून घेतलेला आपण होता की नाही, तो भात ह्यामध्ये टाकूया आणि हे सगळं मिक्स करूया. आता तुम्ही म्हणचाल हे असं चिखलावाणी झालंय, असली बिर्याणी कुठं असत्या, पण आमच्या इकडं अशीच आवडते सगळ्यांना आमच्या घरामध्ये. आणि इंद्रायणी तांदळाची मुळात अशीच होते बिर्याणी. इंद्रायणी तांदूळ हे घरचं आहे आणि ते चिकट चिकट असतं की नाही, त्यामुळे अशी सुटसुटीत बिर्याणी होतच नाही. आणि हे सगळे मिक्स केल्यानंतर ह्यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि गॅस मंद करून ह्यावरती प्लेट झाकली फक्त मिनिटभरच, कारण आपला भात 80% शिजलेलाच होता. आता ह्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली नंतर, आणि मी एक लांबडा कांदा असा लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला होता, तो पण टाकून घेतलेला आहे, पसरून घेतला आहे. आणि थोडं काजूचं पीस पण टाकलेलं आहे ह्यावरतीच. आणि मी एक छोटंसं भांडं घेतलं, ह्यामध्ये आपला जो कोळसा असतो की नाही, लाकडं वगैरे जाळ्याला, तो कोळसा गरम करून घेतला आणि ह्यावरती तूप टाकून त्याच्यावरती प्लेट झाकली, म्हणजे चांगली अशी त्याला धुरी बसल्यासारखं होईल. तर तयार झालेलं आहे आपली चिकन बिर्याणी आणि रस्सा.
तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि कसा वाटला vlog हे पण सांगा. चला मग भेटू पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय.